संदीप नाईकांनी एक गोष्ट अतिशय स्पष्ट केली, ती मला आवडली, की हे कार्यालय संदीप नाईक जिल्हाध्यक्षांचं नाही. या ठिकाणी हे कार्यालय जो जो भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीवर प्रेम करून जनसामान्याशी समरस होण्याची भूमिका ठेवतो, त्या प्रत्येकाच्या सगळ्या अडीअडचणी दूर करण्याकरता हे कार्यालय.
होती.
कार्यकर्त्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे, समाजाची सेवा करायचं ठरवलेलं आहे. कोविडचा कालखंड हा अत्यंत कठीण कालखंड होता आणि त्या कालखंडाची मी आठवण आवर्जून करून देतोय, कारण आज पत्रकार असतील, नवी मुंबईची जनता असेल, ह्यांनी तो कालखंड बघितलाय, तो कालखंड अनुभवलाय. त्या दोन हजार एकोणीसच्या टप्प्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नको, आपण नवी मुंबईच्या जनतेची सेवा केली पाहिजे. आपल्या पूर्ण शक्तीनुसार आपण आपल्या शहरा शहराला सुरक्षित ठेवण्याकरता कर्तव्य भावना बजावली पाहिजे. अशा भावनेनं संपूर्ण कार्यकर्त्यांचं नेतृत्व हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यावेळेस केलं. त्यावेळेस देखील कार्यकर्त्यांना निवडणुका किंवा एखादं पद किंवा त्याचं मिळालेलं श्रेय याचा विचार कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी केला नाही. ते आजी माजी पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख करेन की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये करोनाच्या कालखंडात ज्या ज्या विभागानं, ज्या जिल्ह्यानं, ज्या शहरानं उत्तम काम केलं, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी नवी मुंबई शहरानं एक मोठं वेगळं असं काम त्या कालखंडात नवी मुंबई शहरामध्ये केलेलं आहे. त्यामुळे कोणतंही कार्य करत असताना मला काय मिळावं या उद्देशानं आदरणीय गणेशजी नाईक साहेबांचा किंबहुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे कार्य करत नसतो. आपण जनतेची सेवा करत राहिली पाहिजे आणि त्या माध्यमातून एक सकारात्मक एक वातावरण आपल्या शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याच पद्धतीनं आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण जिल्हा कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांनी कार्य करण्याचं ठरवलं.
नाही नाही, बघा, प्रश्न असा की ऐरोलीवर सुद्धा दुसरा कोणी एक दावा केला, मला दुःख वाटणार आहे, कारण जो पक्षाकरता काम करतो त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छा व्यक्त झाली तर त्याच्यामध्ये चूक नाही. तर कुठल्या मतदारसंघामध्ये कोणाला प्रतिनिधित्व करायला संधी द्यावी हे पक्षाच्या नेतृत्वाचा तो प्रश्न असतो. आणि म्हणून उद्याला ऐरोलीमध्ये जर काही घटकाने जर इच्छा व्यक्त केली तर मला त्याचं दुःख वाटणार नाही, प्रत्येकाची इच्छा है. नहीं नहीं, देखो, अभी बात ऐरोली के आनंद सुतार मुझे छोड़ने वाले नहीं है, तो ऐरोली में मैं रहूंगा. बेलापुर में जो ऐरोली में भी यदि पार्टी ने डिसाइड किया कि किसी और को टिकट देना है, मुझे कोई ऐतराज नहीं है. तो बात ऐसे बेलापुर में मेरी इच्छा नहीं है, अभी बेलापुर से मेरी इच्छा पूरी होगी.
याविषयी काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
विचाराला प्रेरित होऊन ऐरोलीचे प्रथम आमदार संदीपजी नाईक साहेब यांचं आज बेलापूर मतदारसंघामध्ये जनसंपर्क कार्यालय सुरू झालं, त्याबद्दल आमच्या सर्व नवी मुंबईकरांकडनं, दिघावासियांकडनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. मी विश्वास व्यक्त करतो का सर्व घटकांना, समाजातील सर्व घटकांना, सर्व थरातील सर्व व्यक्तींना घेऊन चांगलं काम करतील, चांगल्या कामाला सुरुवात करतील आणि पुन्हा एकदा ऐरोलीसारखं किंवा इतर ठिकाणाचा जो विकासाचा रथ बेलापूर मतदारसंघामध्ये देखील चालताना दिसेल असा विश्वास व्यक्त करतो.
संदीप नाईक साहेबांचं कार्यालय असं नाही आहे, हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं कार्यालय. त्यांनी नाईक संदीप नाईक साहेबांनी त्यांच्या प्रस्ताविकमध्ये सांगितलं होतं, हे जनसंपर्क जनसामान्यांचे प्रश्न लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता जिल्हाध्यक्षांना वेळ कमी पडायचा आणि इथल्या सामान्य कार्यकर्त्याला ऐरोलीमध्ये येण्याकरता वेळ मिळत नाही किंवा त्याला स संपर्क होत नव्हता, त्यासाठी हे कार्यालय इकडे बेलापूरमध्ये चालू करण्यात आलेलं आहे.
आज अ, इकडे भारतीय जनता पक्षाचं पक्ष कार्यालय सुरू झालेलं आहे. अगदी कोर्टाच्या समोर आहे. तसं इथे जवळ सिडको आहे, नवी मुंबई महानगरपालिका आहे, शि आणखीन अ, म, बरेच अ, म, म्हणजे सगळं जे मेन ऑफिसेस आहेत ते सगळं इथे असल्या कारणाने इथे एक ऑफिस गरजेचं होतं. आणि बा आदरणीय नाईक साहेबांच्या, गणेश नाईक साहेबांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने, आमच्या संदीपभाईंच्या सहकार्याने एक पक्ष कार्यालय इथे जवळ सुरू झालेलं आहे. आणि आज आम्हाला खूप आनंद आहे, कारण इथे सगळ्याच गोष्टी म्हणजे काही आपलं राहिलं असेल, कधी आम्ही येतो आणि मोर्चे येतात, पण काही वेळेला अर्ज राहिलेले असतात, तर ते हे सगळ्या गोष्टी इथे शक्य होणार आहेत. त्यामुळे आज खूप आनंदाचं वातावरण आहे इकडे. सकाळपासून आमचे आदरणीय आणि अ, आ- आमदार आणि लोकनेते यांच्या हस्ते आता उद्घाटन झालं आणि आता भाई सगळ्यांचं भाई स्वागत करतायत. त्यामुळे आज सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नगरसेवक सगळ्यांची उपस्थिती लाभलेली आहे आणि एक थाटामाटात हा कार्यक्रम आमचा पार पाडलेला आहे.
आज अ, दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसला बेलापूर सेक्टर पंधरा इथे आज मयुरेश प्लॅनेट इथे अ, भारतीय जनता पार्टीचे अ, कार्यालय जे जनसंपर्क कार्यालय म्हणून सर्वांसाठी उपलब्ध असणार आहे, त्याबद्दल मी माननीय जिल्हाध्यक्ष संदीपजी नाईक यांचे खूप खूप आ, आभार मानते, तसेच त्यांचे म- अभिनंदन सुद्धा करते. कारण या जे जिल्हा आता जे आपलं कार्यालय इथे ओपन केलेलं आहे, या कार्यालयातून स जनसंपर्क तर वाढेलच, खरं तसेच अ, जनतेला इझिली ॲक्सेसेबल असं ज- आपलं कार्यालय असेल, जिथे लोकांचे समस्या आपण अ, योग्य रीतीने सॉल्व करता येईल अशा प्रकारची इथे सुविधा सगळ्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या जातील असं जिल्हाध्यक्ष यांनी आपल्याला नमूद केलेलं आहे. आणि या सर्व अ, या आजचा जो हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला नवी मुंबईतील हजारोच्या संख्येने आज इथे कार्यकर्ते उपस्थिती उपस्थित आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद आपल्याला दिसतोय. आणि मी अ, सर्व आपले जे पदाधिकारी आहे किंवा आपले जे भारतीय जनता पार्टीचे सद सगळे कार्यकर्ते यांना सर्वांना मी अभिनंदन करते. धन्यवाद.